नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमची मैत्रीण वैष्णवी चौहान. स्वागत करत आहे तुमचं सर्वांचं अजून एकदा आमच्या यूट्यूब चॅनल अजमेरा फॅशनमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ होणार आहे की तुम्ही जर तुमचा बिझनेस सुरू करू इच्छित आहात कन्फर्म, आणि तुमच्या मनात असं विचार आला की आता मला करायचं आहे, कन्फर्म तर आहे, पण सगळं झाल्यानंतर तुम्ही आमच्याशी जुडले, पर्चेसिंग झाली, पेमेंट झालं, तुमचा माल कशा प्रकारे येईल, तुमच्यापर्यंत कशा प्रकारे पोहोचेल, त्या प्रश्नाचं आज मी तुम्हाला उत्तर देणार आहे. म्हणजे तुम्ही तुमचा माल ट्रान्सपोर्टद्वारा कसा मागवू शकता, कोणत्या कोणत्या प्रकारची पद्धत आहे, ते सगळं आजच्या व्हिडिओमध्ये मी कवर करणार आहे. म्हणून हा व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा. आणि जर तुम्ही इंटरेस्टेड असाल अशीच व्हिडिओजमध्ये जिथे तुम्हाला तुमच्या प्रश्नांचे उत्तर मी देत असते, जर तुम्हाला बिझनेस सुरू करायचा असेल, तुमच्या मनात असे काही क्वेश्चन्स येत असतात, तुम्ही ते मला विचारू शकतात आणि त्यांचे आन्सर्स दरवेळेस जाणण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करू शकतात आणि सोबतच जी नोटिफिकेशन बेल आहे ना त्यालाही तुम्ही दाबू शकता. तर चला आपण सरळ जाऊया आपल्या व्हिडिओकडे. तर मित्रांनो, तुम्ही कशा प्रकारे ह्या सगळ्या वस्तू करू शकतात. आता सगळ्यात आधीची प्रोसेस काय आहे, तुम्ही दोन पद्धती आहेत आमच्याशी जुळण्याच्या. पहिली म्हणजे तुम्ही पर्सनली Ajmera Fashion Surat येतात आणि इथे आल्यानंतर वस्तू निवडून तुमच्या आवडीच्या वस्तू तुम्ही घेतात, जो कपडा, क्वालिटी सगळी वस्तू तुम्ही चेक करतात आणि ह्या सगळ्या वस्तूंची प्रोसेस पुढे होते. आता ती प्रोसेस पण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. म्हणजे काय होतं, तुम्ही पर्चेसिंग केली, त्याचे आमचे सेल्समॅन तुमच्यासोबत असतात. समजा तुम्ही 30,000ची पण पर्चेसिंग केली किंवा 1.5 लाखाची केली किंवा 2 लाखाची केली, तुम्ही मिनिमम तुम्हाला 15 ते 20 हजाराची पर्चेसिंग करावी लागते जर तुम्ही ट्रान्सपोर्ट करतात. या का याचं कारण पण मी तुम्हाला पुढे सांगेल. पण तुम्हाला आमचे सेल्समॅन प्रोव्हाइड करतात गायडन्स. तुम्ही ज्या ज्या वस्तू ज्या आहेत त्या घेतलेल्या आहेत आणि त्या घेतलेल्या वस्तूंचे ते बिल बनवतात आणि बिल बनवल्यानंतर एक त्याचा टॅक्स इनव्हॉइस येतो आणि त्या टॅक्स इनव्हॉइसमध्ये मेन्शन असतं की तुम्ही कशा वस्तू, किती वस्तू घेतलेल्या आहेत. जर का तुम्ही 10 वस्तू घेतलेल्या आहेत तर एक्झॅक्टली 10 वस्तू आहेत, पण तो सेट वाईज मिळतो, म्हणून त्याचे जर तुम्हाला 6चा सेट आहे किंवा 7चा सेट आहे तर टोटल 10 पीसेस, 10 आयटम तुम्ही घेतलेले आहेत आणि टोटल पीसेस आहे. समजा तुम्ही 10 आयटम घेतले आहेत आणि 10चा सेट आहे तर तुमची टोटल 100 आयटम झाले. तर आयटम, पर्टिक्युलर रेट, त्याच्या बाजूला GST amount आणि तुमचं टोटल अमाऊंट आणि तुमच्या बिलमध्ये या सगळ्या वस्तू मेन्शन असतात. नेक्स्ट म्हणजे काय असतं, पेमेंट मेथड. त्याच्या आधीही ट्रान्सपोर्ट, जर वस्तू घेऊन जाण्याचे ना दोन रस्ते आहेत. पहिलं म्हणजे की तुम्ही बाय हँड घेऊन जाऊ शकतात. बाय हँड म्हणजे की तुम्ही आलेले आहे, तुमच्या हाताने तुम्ही तुमच्या वस्तू घेऊन जाऊ शकता, त्यामध्ये कोणत्या प्रकारचं टेन्शन नाही. पण समजा तुम्ही ट्रान्सपोर्ट चूज केलं, तुम्ही जास्त वस्तू घेतलेल्या आहेत, कारण की ऑब्व्हियसली तुम्ही बिझनेस नवीन सुरू करत आहात तर तुम्हाला क्वांटिटी हवी असेल, व्हेरायटी हवी असेल तुमच्याकडे आणि तुमच्यासाठी ते बाय हँड घेऊन जाणं पॉसिबल नसणार तर तुम्ही ट्रान्सपोर्ट चूज करू शकतात. आता ट्रान्सपोर्टशिवाय पण खूप सगळे फॅसिलिटीज असतात, खूप सगळे त्यामध्ये प्रकार असतात. आता एक झालं transport, courier, post, cargo service, अशा प्रकारे वेगवेगळ्या इथे ज्या प्रोसेस असतात तुमचा माल तुमच्यापर्यंत पोहोचवण्याच्या. आता आम्ही तुम्हाला ट्रान्सपोर्ट का सजेस्ट करतो याचं मुख्य कारण असं आहे की चला आपण कम्पेअर करू ट्रान्सपोर्टला, कुरिअरला आणि पोस्टला. ती पोस्ट आपली इंडियन पोस्ट सर्व्हिस आहे त्याला. आता तिघांना पहिलं कुरिअर म्हणजे सगळ्यात इम्पॉर्टंट, ते खूप महाग आहे. तुम्ही जर सिंगल पीस मागवत आहात तर शायद तुम्ही त्याला अफोर्ड करू शकाल, पण जर ते तुम्ही पार्सल घेत आहेत, जे तुम्ही कुरिअर घेत आहे ते पर केजीच्या हिशोबाने असेल आणि तुम्ही जर का 30,000चा माल खरेदी केला आहे तर तुमची एवढी जास्त म्हणू ना त्याची जी कुरिअर चार्जेस खूप जास्त वाढतात, शिपिंग चार्जेस खूप जास्त वाढतो. त्याच ठिकाणी आपण पोस्टद्वारा गेले, चला माल तुमच्यापर्यंत पोहोचत आहे पण तो कधी पोहोचेल, काय पोहोचेल आणि खूप लेट तुमच्यापर्यंत पोहोचतो. म्हणून जो कन्व्हिनियंट तुमच्यासाठी वे आहे, रस्ता आहे, जो आम्ही तुम्हाला सजेस्ट करतो तो म्हणजे ट्रान्सपोर्ट. आता ट्रान्सपोर्ट का? पहिली गोष्ट, एक थर्ड पार्टी सर्व्हिस आहे. Surat हा खूप मोठा हब आहे साडीचा, टेक्स्टाईल इंडस्ट्री खूप मोठी आहे. त्याशिवाय ट्रान्सपोर्ट इंडस्ट्री पण सुरतमध्ये खूप मोठी आहे, कारण की जे माल तुम्ही घेतात ते आम्हाला थर्ड पार्टी थ्रू म्हणजे ट्रान्सपोर्ट कंपनीद्वारा आम्ही तुमच्यापर्यंत पाठवत असतो. आणि तशीच हॉटेल इंडस्ट्री पण इथे खूप मोठी आहे. आता गोष्ट चालू आहे की तुम्ही जे ट्रान्सपोर्ट आम्ही जे तुम्हाला सजेस्ट करतो ते चूज का करतात, कारण की ती वस्तू तुमच्यापर्यंत एक तुम्हाला टाईम लिमिट असते की ह्या वेळेपर्यंत पोहोचून जाते. आता कमीत कमी 3 दिवस पण लागतात पोहोचण्यासाठी, मॅक्सिमम तुम्हाला 7 ते 10 दिवस लागतात. आता याचं कारण काय? आता समजा तुम्ही सीझनमध्ये आले, दिवाळी सीझन, त्यावेळेला ट्रान्सपोर्ट कंपनी पूर्णपणे भरलेले असतात, कारण की ऑल ओव्हर सगळे जे आपले व्यापारी आहेत ना त्यांना त्यांचा माल इन्क्लूड करायचा असतो, अजून व्हेरायटी ठेवायच्या असतात. सीझनच्या जस्ट पुढे तुम्ही येतात ना तर तुम्हाला फेस करावी लागू शकते ट्रॅफिक, आपली ट्रान्सपोर्ट ट्रॅफिक म्हणतात त्याला. म्हणजे इथे कशी सिस्टम आहे, फर्स्ट कम फर्स्ट आउट. आता तुम्ही आज आलेले आहेत पण तुमच्या आधी अजून 10 लोकं येऊन गेले, त्यांची पर्चेसिंग झालेली आहे, तर त्यांच्यानंतर नंबर वाईज तुमचा येतो. म्हणून तुमचा पार्सल 24 घंट्यातही निघेल आणि एका दिवसातही 24 घंट्यातही निघेल आणि 48 घंट्यातही निघेल. कारण की सगळ्यात आधी प्रोसेस म्हणजे काय असते, तुमचा माल चूज झाला, चूज झाल्यानंतर तुमचा माल जो आहे ना तो क्रॉस चेक होतो.
आता 10 पीसेसच्या सेट आहे. आता तुम्हाला माहीत आहे अजमेरा फॅशनमध्ये तुम्हाला सेट वाईज वस्तू मिळतात. आम्ही फर्स्ट मॅन्युफॅक्चर आहे जे रिटेलरला या सगळ्या वस्तू देतो, म्हणून तुम्ही B2B आमच्याशी जुळत आहे तर तुम्हाला सेट वाईज वस्तू मिळेल. तर सेटमध्ये तुम्ही 10-15 सेट घेतलेले आहेत तर पूर्ण पीसेस आहेत की नाही, त्याची क्वालिटी चांगली आहे की नाही, हे तर ऑलरेडी चेक झालेलंच असतं. पण तुमच्यापर्यंत पोहोचण्याच्या आधी आम्ही त्या वस्तूला अजून एकदा क्रॉस चेक करतो, जेणेकरून तुम्हाला कोणत्या प्रकारचे प्रॉब्लेम फेस नाही करायला पाहिजे. म्हणून आम्ही क्रॉस चेक करतो कोणत्या प्रकारची डॅमेज नाही आहे आणि मग त्याला पॅक करतो, त्याला ट्रान्सपोर्टमध्ये पाठवतो आणि ट्रान्सपोर्टमध्ये पोहोचल्यानंतर ती तुमच्या ठिकाणी येत असते. आता कुरिअर खूप महाग आहे, पोस्ट स्वस्त आहे पण खूप टाईम कन्झ्युमिंग आहे आणि जे ट्रान्सपोर्ट आहे ना ते जास्त महाग पण नाही आहे आणि वेळेवर तुमच्यापर्यंत पोचतं असं आहे. आता जर कुठे पर केजीच्या हिशोबाने, आता तुम्ही ज्या ठिकाणी राहतात ना, डिपेंड करतं तुमच्या जवळच्या जे ट्रान्सपोर्ट ऑफिस आहे तुमच्या शहराचं, त्या ट्रान्सपोर्ट ऑफिस पर केजीच्या हिशोबाने घेतात किंवा डिस्टन्सच्या हिशोबाने घेतात. आता कोणते कोणते ट्रान्सपोर्ट कंपनी डिस्टन्सच्या अकॉर्डिंग घेतात, आता एवढं दूर आहे आमचे एवढे चार्जेस आहेत, आणि कोणती कंपनी वजनच्या हिशोबाने घेते की एवढं वजन आहे, एवढ्या वजनाचं तुम्हाला एवढं द्यावं लागेल, अशा प्रकारे. आता तुम्हाला जर ते जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही जाणून घेऊ शकतात, कारण की तुम्ही आता कोणत्या ठिकाणी आहे आणि तुमच्या ठिकाणी तुमच्या शहराचं ट्रान्सपोर्ट कोणतं आहे त्यावर डिपेंड करतं. आणि त्यासाठी आम्ही तुम्हाला हेल्प करतो, ती वस्तू शोधून देतो की तुमच्या शहराचं ट्रान्सपोर्ट कसं आहे. आता ह्या ठिकाणी अजमेरामधून पर्चेसिंग केल्यानंतरची नेक्स्ट जी इम्पॉर्टंट गोष्ट आहे ना, ती म्हणजे पार्सल पॅक झालं, चेकिंग करून पूर्णपणे पॅक झालं, त्या पार्सलचा आम्ही एक इन्शुरन्स करतो. आता इन्शुरन्स करण्यामागचं पर्पज असं की समजा तुमचा पार्सल जे आहे एक व्हेकलद्वारा जाणार आहे, समजा ट्रकद्वारा जाणार आहे किंवा जे लहान मोठे टेम्पो वगैरे असतात त्याद्वारा जाणार आहे. आता समजा ट्रकद्वारा जात आहे आणि रस्त्यानं तुमच्या ती भगवान ना करून त्या ट्रकचा ॲक्सिडेंट झाला किंवा तुमचं जे पार्सल आहे ते चोरी झालं किंवा कोणत्या प्रकाराचं डॅमेज झालं, त्यावेळेला तुमचं त्या ठिकाणी नुकसान नको व्हायला म्हणून आम्ही काय करतो, त्याचं इन्शुरन्स करतो आणि इन्शुरन्स करून ही वस्तू तुम्हाला प्रोव्हाइड करत असतो, जेणेकरून कोणत्याही प्रकाराची जर दुर्घटना झाली तर त्यामध्ये तुमचं नुकसान नको व्हायला म्हणून हे पण तुम्हाला एक प्लस पॉईंट आमच्या इथे मिळतो. आता नेक्स्ट प्रोसेस जे आहे, तुमचं पार्सल तुमच्या शहराचं ट्रान्सपोर्टपर्यंत पोहोचलं आणि त्या ठिकाणी आता पुढची जी प्रोसेस आहे ती पण तुम्हाला करता येते की तुम्हाला ऑन डोअर पाहिजे किंवा तुम्ही स्वतः जाऊन कलेक्ट करू शकाल. कारण की कधी कधी काय होतं ना, समजा तुम्ही मेन सिटीमध्ये नाही पण त्याच्या आजूबाजू कोणत्या गावखेड्यात राहताय मग त्या ठिकाणी असं होतं की जे ट्रान्सपोर्ट कंपनी आहे त्यांचं जे व्हेकल आहे ते पुढे जात नाही. पण ही वस्तू ही सॉल्व्ह होते. आणि कधी कधी तुम्हाला जर ते जास्त एक्सपेन्सिव्ह किंवा कन्व्हिनियंट नाही वाटत आहे, तुम्हाला असं वाटेल की अरे हे तर माझ्यासाठी जवळच आहे, मी इथे जाऊन घेऊ शकतो, तर तुम्ही तसं करू शकता, तुम्ही स्वतः जाऊन ते पार्सल घेऊ शकता, पण ते तुम्हाला असंच मिळणार नाही. आता कारण सांगते, नावाने जर मिळेल तर प्रॉब्लेम होते, म्हणून कोणत्याही प्रकारचा प्रॉब्लेम होऊ शकतो. म्हणून ती प्रॉब्लेम दूर करण्यासाठी एक बिल्टी येते. आता बिल्टी म्हणजे काय असतं, तुमचा पार्सल झाला, तुमचा पार्सलचे इन्शुरन्स झालं, तुमचा पार्सल निघाला, आम्ही जे ट्रान्सपोर्ट आम्ही थर्ड पार्टीद्वारा करतो, तर तुमची जी पार्सल आहे ना ते पोहोचल्यानंतर ट्रान्सपोर्टमध्ये जमा झाल्यानंतर ते एक बिल्टी देतात. जसं की तुम्ही जर ऑनलाईन ऑर्डर करता तर ट्रॅकिंग नंबर तुम्हाला जसं मिळतो त्याच प्रकारे असतं, तुम्हाला एक बिल्टी मिळते आणि त्या बिल्टीमध्ये लिहिलेलं असतं तुम्ही काय परचेस केलेलं आहे, शॉर्टमध्ये किती पार्सल बनलेले आहेत, कारण की एक पार्सल असतं 50 किलोचं, 40-50 किलोचं असतं, आणि त्याच हिशोबाने किती पार्सल आहेत, अमाऊंट किती आहे, कोणत्या ठिकाणी जाणार आहे, तुम्हाला कॉन्टॅक्ट कोणाला करायचा आहे, कारण की पार्सल तुमच्यापर्यंत पोहोचलं, तुमच्या शहरापर्यंत पोहोचलेलं आहे, तुमच्या ट्रान्सपोर्ट ऑफिसमध्ये पोहोचलेलं आहे. आता कधी पोहोचलं, काय पोहोचलं, कोणत्या ठिकाणी पोहोचलं आहे, रस्त्यात आहे, कोणत्या ठिकाणी आहे, ते सगळं जाणण्यासाठी तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर देण्यात येतो. तुम्ही त्या ठिकाणाहून तुमचं जेही पार्सल आहे त्याला ट्रॅक करू शकता, त्याला ट्रॅकिंग नंबरही म्हणू शकतो. आता तिथे दोन नंबर दिलेले असतात, एक बिल्टी जो ट्रान्सपोर्ट ऑफिसचा नंबर आहे आणि दुसरा आमच्या ट्रान्सपोर्ट कस्टमर केअरचा नंबर असतो. तर तुम्ही दोघं ठिकाणाहून तुमची जी पार्सलची जी माहिती आहे ती घेऊ शकता. ही एक प्रोसेस होती बिल्टीची. आता बिल्टी जी आहे तुम्हाला WhatsApp करून देतो आम्ही. आता समजा तुम्ही चूज करून तुमच्या ठिकाणी चालले गेलेले आहेत आणि तुमच्यासाठी परत येणं पॉसिबल नाही आहे ती बिल्टी घ्यायला, म्हणून ती बिल्टीचा फोटो आम्ही तुम्हाला WhatsApp करतो. आणि जेव्हा तुम्ही तुमच्या शहरात तुमच्या नजदीकी जेही ट्रान्सपोर्टच्या ठिकाणी आलेलं आहे तुमचं पार्सल त्या ठिकाणी चेक करायला जातात, तर त्या ठिकाणी तुम्हाला ती बिल्टी दाखवावी लागते आणि ती बिल्टी दाखवून तुम्ही तो पार्सल जे आहे कलेक्ट करू शकतात. आता कलेक्ट करताना तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे तुमच्या पार्सलची हालत कशी आहे. बिल्टी घेण्याच्या अगोदर आम्हाला एकदा इन्फॉर्म करा. ही प्रोसेस तर तुम्हाला समजवली जाते, पण अजून एकदा तुम्हाला व्हिडिओमध्ये मी समजवत आहे की जेव्हा तुम्ही पार्सल कलेक्ट करता त्यावेळेला तुम्हाला एकदा आम्हालाही इन्फॉर्म करायचं असतं की आम्ही पार्सल कलेक्ट केलेलं आहे, जेणेकरून आम्हालाही इथे शॉरिटी मिळते की तुमच्यापर्यंत तुमची वस्तू जी आहे पोहोचलेली आहे. कारण की जेव्हापर्यंत वस्तू तुमच्यापर्यंत पोहोचत नाही ना, ती आमची जिम्मेदारी असते. तर I hope तुमचे ट्रान्सपोर्टचे रिलेटेड जेही प्रकारचे प्रश्न असतील तुमच्या मनात क्लिअर झालेले असतील. आणि जर तुम्हाला व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला आहे, आवडला आहे, तर प्लीज या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. नमस्कार.